कविता अशी बघा. आम्ही डोंगर राजाची, पोर कळसुआईची, आम्ही उघडी बोडकी बाळ परवरा माईची. घेऊ हाताव भाकर, वर भाजीला भोकर, खाऊ खडकाव बसून, देऊ खुशीत ढेकर. आम्ही वाघाच्या लवणाचे, आम्ही वांदार नळीचे, गाव वहळ पल्ल्याड, आम्ही उंबर माळीचे. खेळू टेकडी भोवती, पळू वाऱ्याच्या संगती, वर पांघरू आभाळ, लोळू पृथ्वीवरती. डोळी आभाळ पेलीत, चालू शिंवाच्या चालीत, हिंडू झाडा कड्यांवरी, बोलू पक्ष्यांच्या बोलीत. बसू सूर्यावर रुसून, पोहू चंद्रा हसून, बोलू बागती किंड्यासी, नाचू घोंगडी निसून. आम्ही सशाच्या येगान जाऊ डोंगर यंगून, हात लावून गगना, येऊ चांदण्या घेऊन, येऊ चांदण्या घेऊन.